आपण आता आलो आहेत माझ्या स्लॅबवर. मी आमच्या स्लॅबवर ड्रॅगन फ्रूटची झाडं लावलेली आहेत आणि पहिला बार त्याला आलेला आहे. असा हा पहिल्या बाराची एक लागलेला आहे आणि यापुढेही जाऊन आता पुन्हा त्याला असा बारीक अशा कळ्या लागलेल्या आहेत. अशा पद्धतीने जे आता दोन बार याच्यावर सेटिंग होऊ राहिले. हे दोन बार आले की पहिल्या बाराचे असे हे फळं तयार झालेले आहेत आणि दुसरा बार पण याला येऊ राहिला, दुसरा बार आला येऊ राहिला. हे पहा, काही कळ्या पण अशा मोठ्याल्या झाल्यात. स्लॅबवर अशी एक मी अशी कॅनमध्ये लावलेली आहेत. दुसऱ्या बारच्या कळ्या आता पुन्हा ते तोडाली, त्याची फुलं खुलतात. आता हे बारीक बारीक प्रकारच्या ज्या कळ्या लागलेल्या आहेत. या पद्धतीने मी स्लॅबवर असे ड्रॅगन फ्रूटचे झाडं लावलेले आहेत. या ड्रॅगन फ्रूटला मागच्या वर्षी पण फळं आले, थोडेफार फळं आले होते. यावर्षी असं वाटतं की खूप मोठ्या प्रमाणात फळं येतील. आता याला बारीक बारीक कळ्या अशा भरपूर मोठ्या प्रमाणात लागलेल्या आहेत. बारीक निघायला लागल्या आता कळ्या त्याला, बारीक बारीक कळ्या लागल्यात. आणि त्याच्या आधीचं जे हे निघलं, फुल निघले, हे पहा असे या पद्धतीने आता फळ आता तयार झालं आणि इथं त्याच बाजूला कळी तयार झाली. म्हणजे अशा ऑर्गॅनिक SITचे प्रोडक्ट आपण सॉईल चार्जर हे वापरतो, थोडं थोडं सॉईल चार्जर वापरतो आहे. या पद्धतीने भरपूर अशा प्रमाणात अशा बारीक बारीक कळ्या आल्या. ही बारीक कळ्या आल्यात. आणि ही खाली फळं पण लागली, मोठाले फळं झालीत. ही मेच्या 15 तारखेलाच ही फळं फुलं बारीक कळ्या आल्या होत्या. आज ते फळं तयार व्हायच्या याच्या आली. आता पुन्हा ह्या स्टेजला पण ते आपल्याला कळ्या आल्यात. म्हणजे 2-3 स्टेजला त्याला कळ्या आहेत. 3 स्टेजच्या याच्या कळ्या आता काही फळं तयार झाली, काही आधी मोठी कळी आणि एक छोटी कळी. या पद्धतीने ही पहा मोठ्या प्रमाणात. आता आपण या मागच्या वर्षी उरलेलं सॉईल चार्जर कृषी अमृत हे त्याला टाकलं आहे. कृषी अमृत टाकल्यामुळे ह्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात असा रसरशीत गर आहेत, रसरशीत गर आहेत. आता हे दोन फळं एका ठिकाणी, हे दोन फळं आलेत एका ठिकाणी, दोन फळं आले एका पात्याला, दोन फळं आली. बिलकुल असं जाड पातं याच्यावर आणि मोठ्या पद्धतीनं झाले कळी आहेत आणि छोटी कळी आहेत. आणि 3 स्टेजचा आपण याच्यावर सध्या दिसतोय आपल्याला. एक फळ झाले, मोठी कळी आणि छोटी कळी या पद्धतीने झालेलं आहे. या पहा अशी मी स्लॅबवर तयार केलेली ड्रॅगन फ्रूटची झाडं आहेत आणि इथं पण आपण सी जातीची व्हरायटी या पद्धतीने आपण स्लॅबवर ते लावलेली आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि आपण करू शकतो शेतामध्येही लावू शकतो. हे पहा, याला अशा कळ्या लागून फुलं तयार होऊन याची असं एक फळ, छोटं फळ तयार झालेलं आहे. या पद्धतीने मी निघायला लागल्यात. अशा पद्धतीने मी स्लॅबवर असे लावलेले आहेत. याला मागच्या वर्षी पण काही फळं आले होते, पण ह्या वर्षी असं वाटतं की भरपूर असे फळं येतील. आणखीन अजून बी बारीक बारीक त्याला कळ्या येऊ राहिलेल्या आहेत. हे बारीक कळी येऊ राहिली. इथं तर एका जागेवर 3 कळ्या लागल्या एका पात्या समोरच्या शेंड्याला. तिन्ही राहणार, पण 2 फळ 100% तयार होणार आहेत. आणि अशा पद्धतीने ही एक स्टेज आणखीन या स्टेजला पण कळ्या, मोठाल्या कळ्या आहेत आणि छोट्या कळ्या आहेत. अशा तीन चार प्रकारचे स्टेज आता चालू आहेत. म्हणजे 3 बारीचे फळं येत राहणार आहे. म्हणजे 5-6 महिन्याला 5 महिने, 5-6 महिने याला फळं लागत राहील. आपण मागच्या वर्षी फक्त याला कृषी अमृतचं खत टाकलं होतं, एक अर्धा अर्धा किलो टाकलं होतं आणि त्याच्यातलं मागच्या वर्षी बाकी राहिलेलं खत यावर्षी टाकलं आपण त्याला. याच्यामध्ये कळ्या लागायला सुरू झालं तेव्हाच टाकलं. पावसाचं वातावरण तयार झालं की याला कळ्या सुरू होत्यात. आता पहा तुम्ही हे किती मोठ्या मोठ्या प्रमाणात पाहतो मी इथे 100% या सीझनमध्ये याला कळी भेटेल, फुल फळी भेटेल, आपलं फळ भेटेल. आणि बारीक अशी कळी निघू राहिली, कळी बारीक निघू राहिली. आणखीन दुसरी स्टेज झालेली याच्यावर तयार. हे असं मोठ्या प्रमाणात मागच्या मे 15 मेला फुल कळी निघली होती, याचं आज फुल तयार, कळी तयार झालं, फळं तयार झालं. एका एका जागी दोन दोन फळं लागलेली आहेत. हे बघा, 2 फळं लागलेली आहेत एका जागी आणि इथं 2 कळ्या निघू राहिल्या. या पद्धतीनं आपण अशा ड्रॅगन फ्रूट झाडं स्लॅबवर लावून आपण स्वतःसाठी बिलकुल कोणत्या प्रकारचं रासायनिक खत आपण याला वापरीत नाही. याला फक्त आपण सॉईल चार्जरचे कृषी अमृत हेच एक मागचे खत टाकलं, बाकी कोणतेच प्रोडक्ट वापरलं नाही. तरी पण ह्या वर्षी राहिलेली जी बॅग होती अर्धी ती ह्या वर्षी टाकून दिली. आणि ह्या पद्धतीने आपण इकडं आता ह्या मागच्या वर्षी तयार केलं कलमा इथं छोटे छोटे आहेत, तर किती कलमा तयार करू शकतो इथं आता. आणि ह्या कलमा एकदम चांगल्या सी जातीची व्हरायटी जबरदस्त. धन्यवाद मित्रांनो.